नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपला अर्णव जो आहे तो आता ह्या ईश्वरीशी घालवलेले सर्व क्षण आठवू लागतो आणि आत्तापर्यंत ईश्वरी आपल्याला किती वेळा भेटली आणि भेटल्यानंतर तिने आपल्याला काय काय प्रतिसाद दिला हे सर्व अर्णव समोर बघत असतो. आणि ईश्वरीसुद्धा इकडे रात्रीची वेळ असते आणि ती आपल्या बेडवरती झोपलेली असते. तो तिलासुद्धा झोप येत नसते, कारण मित्रांनो तिचंसुद्धा अर्णववर प्रेम असतं आणि तिलासुद्धा अर्णवबरोबर आपण घालवलेले क्षणसुद्धा डोळ्यासमोरून जायला तयार नसतात. इकडे अर्णवलासुद्धा तीच कंडिशन असते. पावसामध्ये सुद्धा दोघांनी एकमेकांच्या हातात हात देत कशा प्रकारे डान्स केला होता हे सुद्धा दोघांना आठवू लागतं. त्यानंतर अर्णव जो आहे तो ह्या ईश्वरीला जेव्हा बोललेला असतो की तू लग्नाचा हा जो काही डिसिजन घेतलाय तो डिसिजन घेऊन तू खुश आहे का, असं जेव्हा अर्णवने ईश्वरीला विचारलेलं असतं तेव्हा ईश्वरी हो असं बोललेली असते. ते सुद्धा अर्णवला आठवू लागतं. आणि आजीसुद्धा आपल्याला लग्नासाठी कसं तयार करत होती आणि मामीसुद्धा कसं तयार करत होत्या हे सुद्धा ह्या अर्णवच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतं. दुसरीकडे अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की नेमकं हा गोंधळ जो आहे तो माझ्या मनात एवढा का सुरू आहे. इकडे ही आपली ईश्वरी जी आहे ती आता उठून बसते आणि ती आपल्या मनाशी बोलते की मी स्वतःहून हा लग्नाला जो काही होकार दिलेला आहे मग माझ्या मनामध्ये सारखं सारखं अशा गोष्टी का येतात, अर्णव सर जे आहे ते माझ्या डोळ्यासमोरून जायला का तयार नाही ते, असं पण ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलत असते. इकडे अर्णव जो आहे तो बसलेला असतो. तो बोलतो की आता मी सिंदूर उद्यापासून मला दिसणार नाहीये, ती आता दुसऱ्याची होणार, आता तिचं लग्न होणार, आता मी काय करू शकतो बरं, असं पण खूप प्रश्न या अर्णवसमोर येऊन उभे राहतात. माझ्या बाबतीमध्ये असं का होतं, मी ज्यांच्यावर प्रेम करायला जातो तर ते मला सोडून का निघून जातात आणि ईश्वरीच्या बाबतीतसुद्धा आता हेच होतंय. त्यामुळे मी कुणावर प्रेम करायचं ठरवलं नव्हतं, तरी पण ईश्वरीवर माझं कसं प्रेम झालं हे मला समजलं सुद्धा नाही, असं पण हा अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. इकडे ईश्वरी जी आहे ईश्वरीसुद्धा आता बसलेली असते, तिलासुद्धा झोप लागत नसते, तिलासुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं, त्रास होत असतो. शेवटी मित्रांनो अर्णवच्या डोळ्यातून खळकन पाणी येतं आणि अर्णवच्या हातावर ते पडतं. इकडे ईश्वरीच्या डोळ्यातून सुद्धा पाणी येतं आणि ते सुद्धा तिच्या हातावर पडतं. तेव्हा ती लगेच आपले डोळे जे आहे ते पुसते आणि एकटीच आता खूप विचार करत असते. इकडे अर्णवसुद्धा रडत असतो. त्यावेळेस इकडे दोघांची अगदी कंडिशन जी आहे ती अगदी सेम झालेली असते. दोघे खूप इमोशनल झालेले असतात आणि रात्रीच्या वेळी दोघे एकमेकांचा विचार करत असतात.
तर दुसरीकडे अर्णव जो आहे तो आता डोळे झाकून घेतो आणि आहे त्या जागेवरती तिथे झोपून घेतो. पुढे असं बघायला मिळतं की अर्णवच्या साखरपुड्याची तयारी जी आहे ती इकडे घरामध्ये सुरू असते. मामी तयार असतात. इकडे आजी आता गुरुजींना बोलतात की गुरुजी, तुम्ही जेवढं काही साहित्य सांगितलं आहे तेवढं एकदा चेक करून बघा आलं की नाही. नंतर आता आपल्या अंजलीचा चेहरा मात्र खूप नाराज असतो, अपसेट असतो. तेव्हा आता आजी या अंजलीकडे येतात आणि अंजलीला बोलतात की अगं अंजली, आपल्या चिंटूचा साखरपुडा आहे आणि तू एवढी नाराज का, थोडासा चेहरा खुश ठेव, असं पण आजी या अंजलीला बोलत असतात. परंतु अंजलीला जे काही हा लावण्याचा आणि अर्णवचा साखरपुडा होत असतो तो मान्यच नसतो. तिला वाटत असतं की ईश्वरी आणि माझ्या चिंटूचा साखरपुडा व्हावा. लावण्य तिला अजिबात आवडत नाहीये, त्यामुळे तिचा चेहरा अजिबात खुश राहायला तयार नाहीये. परंतु आता ती आजीला काय उत्तर देणार, ती आपली गुपचूप तिथे उभी असते. आणि इकडे अविनाशला आता ही आजी बोलते की सजावट अगदी एकच नंबर झाली बरं का. तेवढ्यामध्ये आता मामा बोलतात की आता आजी तुमच्या मनासारखं सर्वच गोष्टी घडतात, मग सर्वच व्यवस्थित झालं पाहिजे ना. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच आकाशला बोलतात की केटरिंगवाल्यांशी तू सर्व संपर्क साधला ना. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की अगदी जेवण वेळेवर येणार आहे. त्यावेळेस आता मामी तर इतके काही छान मेकअप करून उभे असतात, त्यांना आता इतका मूड असतो, कारण आता लावण्याचं जे काही साखरपुडा लग्न होणार आहे हे सर्व मामींच्या मनानुसार होत असतं, मामींचा सर्व डाव असतो, मामींनीच हे सर्व केलेलं असतं. तर दुसरीकडे आता मामी आतमधून खूपच खुश होतात. तेवढ्यामध्ये इकडे लावण्य छान साडी सुंदर घालून तयार होऊन तिथे येते. मामी या लावण्याकडे बघतात आणि बोलतात की आली लावण्य आली, अहो बघा तुमची होणारी नातसून आली आई, असं पण ही मामी जी आहे ती आता आजीला सांगत असते. तेवढ्यामध्ये आजी लगेच लावण्याकडे बघतात आणि बोलतात की वा किती सुंदर दिसतेस लावण्य तू साडीवर. परंतु आता अंजली जी आहे ती लावण्याकडे बघते आणि थोडंसं नाक मुरडते. लावण्य लगेच या आजीसमोर येते आणि नमस्कार करते. आता आजी लगेच बोलतात की आज मानलं बरं का लावण्य मी तुला. तेवढ्यामध्ये इकडे लावण्य लगेच thank you आजी असं बोलते. तेवढ्यात आता राकेश जो आहे, राकेश पण तयार होऊन येत असतो आणि राकेश ह्या साने गुरुजींना कॉल करत असतो आणि लगेच आपल्या मनाशी बोलतो की हा मास्तर कुठे गेला असा अचानक. तेवढ्यामध्ये इकडे मामी ज्या आहेत, मामी बोलतात की आता ठरलेल्याप्रमाणे आमचे जावई जे आहेत ना ते सुद्धा अगदी छान तयार होऊन हजर आहेत बरं का. तेवढ्यामध्ये आता अंजली ही या राकेशकडे बघते. राकेश आता मामींसमोर येतो आणि लगेच बोलतो की काय मामी, अहो काल मी तुम्हाला काय सांगितलं होतं की मी तयार असेल म्हणून, मग कशासाठी टोमणे मारता हो मामी. तेवढ्यामध्ये मामी बोलते की अहो मी टोमणे नाही मारत जावई बापू, चांगलं बोलते.
तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतो की हा साखरपुडा जो आहे तो वेळेत होतो ना? तेवढ्यामध्ये अविनाश लगेच बोलतो की अहो जावई बापू, तुम्हाला रोजच कामाची इतकी काही घाई असते, मग आज साखरपुडा आहे, आज तर निवांत राहा ना, सुट्टी घ्या, असं मामा ह्या अविनाशला बोलतात. अविनाश बोलतो की आज लावण्याकडून कुणी रिलेटिव्ह येणार नाही का? मामा मामी येणार होते ते का बरं नाही आलेत अजून, असं पण अविनाश मामा जे आहेत ते बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता मामी लगेच बोलतात की येतील थोड्या वेळामध्ये, यायला वेळ लागला असेल त्यांना. त्यावेळेस राकेश आता ह्या लावण्याकडे बघत थोडासा हसतो. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की एवढं सर्व तयारी छान झाली, चिंटू का नाही आला बरं अजून? तेवढ्यामध्ये आकाशला आजी सांगतात की जा रूममध्ये चिंटूला बघ तयार झाला की नाही. तेवढ्यामध्ये चिंटू म्हणजे आपला अर्णव रूममधून इकडे छान तयार होऊन खाली येत असतो. तेवढ्यामध्ये सर्वांचं लक्ष अर्णवकडे जातं. आकाश लगेच बोलतो की आलाय चिंटू, ते बघ आजी. आणि अर्णव नाराजच असतो. तर लावण्या आता अर्णवला बघते आणि खूपच खुश होते, कारण आता तिचं हे लग्न करण्याचं स्वप्न पूर्ण होणार असतं. आता हा चिंटू आजीसमोर येतो. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की खूप सुंदर दिसतोस बरं का चिंटू बाळा तू. आता ही मामी जी आहे ती सुद्धा या लावण्याला हळूच बोलते की तू सुद्धा खूप सुंदर दिसतेस बरं का. त्यानंतर आजी ज्या आहेत त्या अर्णवला विचारतात की चिंटू बाळा तू खुश आहे ना या लावण्याशी लग्न करताना? त्यानंतर आता अर्णव बोलतो की आजी तू खुश तर मी खुश. परंतु अंजली मात्र नाराज असते. तिला माहीत असतं की अर्णव पण खुश नाही आहे आणि मी पण खुश नाही आहे, परंतु काय करणार, आजीसमोर काहीच बोलता येत नाही. तेवढ्यामध्ये गुरुजी बोलतात की चला विधीची वेळ होत आलेली आहे, सुरू करूयात विधी. तर आजी हो असं बोलतात. तिकडे आता इकडे हे आपल्या आत्यांच्या घरामध्ये सुद्धा साखरपुड्याची तयारी सुरू झालेली असते. गुरुजी पण तिथे आपल्या ह्या राकेश आणि ईश्वरीचा साखरपुडा करण्यासाठी आलेले असतात. तेवढ्यामध्ये आत्या ह्या सुप्रियाला बोलतात की सर्व काही तयारी झाली का बघ बरं एकदा. तर आता इकडे सुप्रियासुद्धा बघत असते. तेवढ्यामध्ये इकडे राकेशला वेळ होतो की काय असं हे एकमेकांशी घरातील सर्वजण बोलू लागतात. तेवढ्यामध्ये बाबा बोलतात की ईश्वरी तयार झाली का आपली? तर सुप्रिया बोलते की होते, ही तयार चालू आहे तिचं. तेवढ्यामध्ये सुप्रिया आणि आत्या या गुरुजींना बोलतात की तुम्हाला काय हवं आहे आणि काय काय हवं आहे ते सर्व आता सुप्रिया ही घरातून आणून देत असते. दुसरीकडे लावण्या आणि अर्णव दोघेही इकडे गुरुजींसमोर बसलेले असतात आणि इकडे राकेश व अंजली जे आहे ते सुद्धा जवळजवळच असतात. राकेश आता आपल्या मनाशी बोलतो की चला आता हा विधी सुरू झालेला आहे, हा साखरपुडा एकदा होणार आणि मग मला साखरपुड्याला तिकडे जायचं आहे, मिस इंदोरशी मी साखरपुडा करणार, असं पण हा ईश्वरीशी साखरपुडा करण्याचे स्वप्न जो आहे तो राकेश बघू लागतो. तेवढ्यामध्ये आता लावण्याची मामा मामी जे आहेत ते आता इकडे ह्या अर्णवच्या घरी येतात आणि मिस अर्णव राजशिर्के का असं दरवाजात येऊन विचारू लागतात. लक्ष लगेच या मामा मामींकडे जातं.
ही मामी जी आहे ती सुद्धा लावण्याकडे बघते. आता ही मामी जी आहे ती लगेच बोलते की भाड्याचे मामा मामी आलेत वाटतं. आता लावण्य लगेच उठते आणि मामा मामी तुम्ही आलेत का असं म्हणत त्यांच्याजवळ जाते. आता ही लावण्य लगेच मामींना मिठी मारते आणि बोलते की मामी कशी आहेत. तेवढ्यामध्ये इकडे लावण्य आता ह्या मामांना बोलते की मामा तुम्ही अगदी वेळेवर आलात बरं का. आता मामा आणि मामी खूपच खुश होतात. अंजली मात्र त्यांच्याकडे खूप रागानेच बघत राहते. जो आहे तो आपल्या मनाशी लगेच बोलतो की याला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय मला. जे आहे अंजली आपल्या दादाला बोलते की नको करू तू साखरपुडा असं खुणावून सांगत असते. तेवढ्यामध्ये आता ह्या मामी ज्या आणलेल्या असतात त्या मामी ह्या लावण्याला बोलतात की लावण्या बाळा तू खूप सुंदर दिसतेस बरं का. तेवढ्यामध्ये मामासुद्धा या लावण्याचं अभिनंदन करतात. तर अंजली बिचारी आपली अर्णवकडेच बघत राहते. तर बघा मित्रांनो, हे बहीण भाऊ जे असतात त्यांचीसुद्धा या लावण्याशी साखरपुडा करण्याची अजिबात इच्छा नसते, परंतु आजीच्या आग्रहामुळे दोघांनाही बोलण्यासाठी जागा नसते आणि दोघांचा नाईलाज झालेला असतो. त्यानंतर इकडे आता ही लावण्या त्या मामा मामीची ओळख जी आहे ती आजीशी करून देत असते आणि मामीशी सुद्धा करून देत असते. सर्वजण एकमेकांना नमस्कार करतात. तर इकडे आता ही लावण्या या अर्णवची ओळखसुद्धा त्या मामा आणि मामीशी करून देत असते. तेवढ्यामध्ये इकडे ही लावण्य जी आहे ती ह्या आजीला बोलते की हे आहेत बरं का माझे मामा आणि मामी. त्यानंतर इकडे मामी लगेच बोलतात की लावण्याकडून खूप ऐकलं होतं तुमच्याकडून, परंतु आज प्रत्यक्ष भेट झाली त्यामुळे खूप आनंद होतोय असं मामी ज्या आहेत ते आता लावण्यासमोर या आजींना बोलत असतात. तेवढ्यामध्ये गुरुजी बोलतात की चला बरं पटकन, वेळ होतोय, घ्या पटकन आवरून. आता लगेच ही लावण्या पुन्हा अर्णवच्या जवळ येऊन बसते. जे आहे ते दोघांच्या हातात आता फूल देतात, दोघेही फूल आपल्या हातात घेतात. तर मामी लगेच बोलतात की क्या सुंदर मामा मामी आले ते बनून, खूप सुंदर आहेत बरं का हे मामा मामी, असं पण ही लावण्य जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. पण खूप नाराज असतो बरं का मित्रांनो, आकाशचा चेहरासुद्धा खूप अपसेट असतो आणि अर्णव पुन्हा आपल्या ताईकडे बघतो. अंजलीसुद्धा खूपच नाराज असते, बिचारी आपली एकटीच तिथे उभी असते. त्यावेळेस इकडे आता गुरुजी बोलतात की चला गणपती बाप्पा मोरया, पूजा ही संपन्न झालेली आहे. आता ज्या अंगठ्या आहेत ते एकमेकांच्या हातात घाला चला बरं, असं गुरुजी हे लावण्य आणि अर्णवला सांगतात. अर्णवची काही इच्छाच नसते या लावण्याच्या हातात अंगठी घालायची, परंतु आता अर्णव पुन्हा ह्या ईश्वरीचा चेहरा बघू लागतो, त्याला ईश्वरी दिसू लागते. आजीचं लक्षच असतं की एकदा कधी अर्णव एकदा ह्या लावण्याच्या हातात अंगठी घालतोय असं आजीच्या मनाला वाटू लागतं. जे आहे जे काही अंगठ्यांचं ताट आहे ते ताट घेतात आणि या आपल्या अर्णव आणि लावण्यासमोर धरतात. तर लावण्य लगेच त्यातून अंगठी काढते आणि राकेश जो आहे तो आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढून घेत असतो. तेवढ्यामध्ये आता लावण्य ही अर्णवकडे बघते आणि अर्णव हा लावण्याकडे बघतो.
आता ह्या अर्णवच्या अगदी मनात सुद्धा नसतं की हा साखरपुडा व्हावा किंवा मी ह्या लावण्याच्या हातात ही एंगेजमेंटची अंगठी घालावी, परंतु आता आजीच्या आग्रहामुळे हे सर्व अर्णवला करण्यासाठी भाग पडलेलं असतं. आणि आकाश जो आहे तो सुद्धा सर्व काही बघत असतो आणि ह्या मामी तर इतक्या काही खुश असतात, त्यांना काय करावं आणि काय नाही हे सुचत नसतं, नुसते हसतच असतात. तेवढ्यामध्ये आता अर्णव ती अंगठीसुद्धा हातात घ्यायला तयार नसतो. त्यानंतर आजी आपल्या मनाशी बोलते की हे जे काही करते मी ते बरोबर करते का? पत्रिका तर जुळलेल्या आहेत दोघांच्या, माझा निर्णय जो आहे तो योग्यच आहे, असं पण आजी जे आहेत ते आपल्या मनाशी बोलत असतात. लगेच आपला हात जो आहे तो या अर्णव समोर करते आणि अर्णव जो आहे तो सुद्धा आता या लावण्याच्या हातामध्ये ती अंगठी घालत असतो. अंजली जी आहे ती या अर्णवला पुन्हा खुणावून सांगते की नको घालू दादा अंगठी. त्यावेळेस इकडे लावण्य आता पूर्ण एकटक ह्या अर्णवकडे बघत राहते आणि हा जो काही अर्णव आहे तो सुद्धा लावण्याकडे बघतो आणि राकेशचं मोबाईलमध्ये फोटो काढण्याचं शूटिंग मात्र सुरू असतं. ईश्वरी जी आहे ईश्वरीसुद्धा आता इकडे तयार होत असते आणि ईश्वरी जेव्हा तयार होत असते तेव्हा मात्र इकडे ईश्वरीला सुद्धा अर्णवची खूप आठवण येत असते आणि ईश्वरी ही आरशामध्ये बघत असते. त्यानंतर इकडे ही जी काही आपली नम्रता आहे ती तिला तयार करत असते. त्यामध्ये इकडे आपली ही जी काही नम्रता आहे ती या आपल्या ईश्वरीला बोलते की काय गं ताई, तू आनंदी का दिसत नाही, तुझा चेहरा जो आहे तो पूर्णपणे अपसेट आहे गं, असं पण नम्रता ही ईश्वरीला बोलत असते. दुसरीकडे अर्णव जो आहे तो ह्या लावण्याच्या हातामध्ये ती अंगठी घालत असताना आता हा AIR माझ्या हातात अंगठी का घालत नाहीये असा प्रश्न या लावण्याला पडतो. याने जर आता अंगठी नाही घातली तर काय करावं असा प्रश्न ह्या लावण्याच्या समोर उभा राहतो. दुसरीकडे मामी जे आहेत ते आपल्या मनाशी बोलतात की याने जर आता हिच्या हातात अंगठी नाही घातली तर सर्व गोष्टींवर पाणी पडेल, कुठलाच प्लॅन सक्सेस होणार नाहीये, असं पण मामी आपल्या मनाशी बोलत असतात. राकेश पण आता आपल्या मनाशी बोलतो की याचा तर विचार बदलणार नाही ना, हा असा का थांबलाय, असं पण हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो. कारण मित्रांनो, हा अर्णव अंगठी घालायला मात्र तयारच नसतो, तो अंगठी फक्त आपल्या हातातच घेऊन बसलेला असतो आणि लावण्य फक्त त्याच्याकडे बघत राहते. इकडे हे मामा जे आहे ते बोलतात की देवा तू काही कर परंतु हा साखरपुडा थांबव. त्यावेळेस इकडे अर्णव जो आहे तो आता इकडे अंगठी घालण्यास तयार नसतो आणि इकडे ईश्वरी पण इकडे तयार होत असते, तिचंसुद्धा अजिबात कुठे लक्ष नसतं, तीसुद्धा खूप अपसेट असते. ईश्वरीचं सुद्धा इकडे अजिबात कुठेच लक्ष नसतं. तर दुसरीकडे आता हा अर्णव जो आहे तो लावण्याच्या हातात अंगठी घालतो आणि सर्वजण टाळ्या वाजवतात. राकेश पण टाळ्या वाजवतो परंतु अंजली मात्र टाळ्या वाजवायला तयार नसते. तेव्हा राकेश या अंजलीला बोलतो की टाळ्या वाजव. तर दुसरीकडे ईश्वरी हातामध्ये बांगड्या घालत असताना एक बांगडी फुटते. तेव्हा आपली ही जी काही नम्रता आहे ती बोलते की अगं ईशू, बांगडी फुटली, तुझं लक्ष कुठे आहे? तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की जाऊ दे, बांगड्या फुटतच असतात, त्यात काय एवढं. त्यावेळेस नम्रता बोलते की तसं नाही, परंतु तू खूप नाराज आहे त्याचंच मला वाईट वाटतं गं, असं पण ही नम्रता आपल्या ईश्वरीला बोलते.
लावण्याला अंगठी घातल्यामुळे लावण्य तर खूपच खुश होते. अंजलीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि इकडे ही लावण्य इतकी काही खुश होऊन अर्णवकडे बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये ईश्वरी आणि राकेशचा जो काही साखरपुडा सुरू असतो तिथे आता हा अर्णव जो आहे तो गाडीमध्ये बसून इकडे ईश्वरीच्या घराकडे निघलेला असतो. आणि तेव्हा मात्र इकडे जेव्हा आता ह्या राकेशचा आणि ईश्वरीचा साखरपुडा सुरू असतो तेव्हा ईश्वरीचे आईबाबा बोलतात की चला एकमेकांना अंगठ्या घाला चला बरं. तेव्हा मात्र हा राकेश जो आहे तो आता ईश्वरीच्या हातात अंगठी घालणार. तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे तो गाडीमध्ये बसून इकडे ईश्वरीच्या अगदी घरासमोर आलेला असतो आणि तो गाडीतून खाली उतरतो आणि लगेच इकडे या ईश्वरीच्या समोर येऊन उभा राहतो. तेवढ्यामध्ये आता अर्णवला समोर बघून ह्या राकेशला खूप मोठा धक्का बसतो आणि राकेश लगेच अर्णवकडे बघतो आणि अर्णवला समोर राकेश बघून खूप मोठा धक्का बसतो. कारण मित्रांनो, हा राकेश जो आहे तो आपल्या अंजली ताईचा नवराच ईश्वरीशी साखरपुडा करतो हे बघून ह्या अर्णवला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.